बेलापूर विधानसभेतील उच्चशिक्षित अपक्ष उमेदवार डॉक्टर मंगेश आमले यांच्या निवडणूक प्रचार रॅलीमध्ये स्थानिक रहिवाशी मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसत आहे. जनतेच्या समस्या डॉक्टर आमले अभ्यासू वृत्तीने गतिमानतेने सोडवतील अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघातील अल्पउत्पन्न व मध्यमवर्गीय कुटुंबियांच्या प्रश्नसमस्या सोडवण्यावर आमदार निवडून आल्यावर भर देणार असल्याचे मत डॉक्टर आमले यांनी व्यक्त केले.
नेरूळ स्पेसिफिक जर जायचं म्हटलं तर एल आय जी कॉलनी ही तिथे स्थापित आहे आणि एल आय जी कॉलनीमध्ये सध्या समस्यांचा पूर आला असं मी म्हणेन आणि त्या समस्या एक ना अनेक असल्या कारणाने तेथे त्याला कोणी वाली नाही आहे. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, इथल्या स्थानिक जे काही नेते मंडळी आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे. फक्त नेते मंडळी प्रत्येक निवडणुकीला इथे मतं मागायला येतात, आश्वासनांची खैरात करतात, त्या लोकांना काहीतरी दाखवतात आणि ते दाखवलेलं परत पुढच्या निवडणुकीला दाखवायला येतात. कंडोनी कामं जी आहेत ही बंद केली ही जरी खरी बाब असली तरी पण इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी म्हणजे इथले आमदार असतील, त्याचबरोबर येथे महानगरपालिका आयुक्त जे आहेत ते आता महापौरासारखं काम करतायत असं ते म्हणतायत. लोकप्रतिनिधींनी हे कामांचा फॉलोअप ऍक्च्युली मंत्रालयामध्ये घेऊन ती कामं पुनश्च एकदा इकडे घेऊन आली पाहिजे आणि ती केली पाहिजेत. परंतु आपल्याकडे आपण बघितलं इथला लोकप्रतिनिधी जर सुस्त सुस्त असेल तर ती कामं फॉलोअप करून आणणार कोण? दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महानगरपालिकेला आपण मोठ्या प्रमाणात टॅक्स देतो. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची देखील ही जबाबदारी आहे की ह्या अशा संदर्भातली कामं ही मंत्रालयामध्ये फॉलोअप करून घेऊन आली पाहिजेत, जेणेकरून एल आय जीची जी काही पेंडिंग कामं आहेत त्याचा प्रश्न निकाली निघेल. मी त्या लोकांना मी शब्द दिलाय या संदर्भात की माझा प्राधान्यक्रम हा तुमची कामं निकाली काढण्यामध्ये असणार आहे, कारण मी समाजामध्ये नाळ जोडलेला व्यक्ती आहे. मी कुठेही तामझामवाला माणूस नाही. माझ्याकडे पी ए असूनही माझे पी ए माझा फोन उचलत नाहीत, तर मी स्वतः फोन घेतो रात्री एक वाजता दोन वाजता. आणि गेले वीस वर्ष मी नवी मुंबईच्या सामाजिक आणि रा-, सामाजिक राजकारणामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे माझा येथे मोठ्या प्रमाणामध्ये जनसंपर्क आहे. कालच आपण जर बघितलं तर जी रॅली आम्ही काढली होती ती काही हजारांची रॅली होती. लोक चौदा किलोमीटर माझ्यासोबत चालली, घरोघरी माझं स्वागत झालं, चौका चौकामध्ये माझं स्वागत झालं. का तर माझा इथल्या लोकांशी एक वेगळा भावनिक कनेक्ट आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Belapur विधानसभा, नवी मुंबई.